नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की आता नयनताराने ऋषीला घाईघाई घरी बोलवून घेतलेलं असतं, कारण घरी कामिनी, रागिनी आणि अनिका ह्या आलेल्या असतात ऋषी आणि अनिका यांच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी. आता नयनतारा घाईघाईने ऋषीला घरी बोलवते. ऋषी हा कमळीला भेटायला आलेला असतो, पण अर्जंटली घरी जावं लागतं. त्यामुळे कमळीला असं वाटतं की आता ऋषी सर असं अचानक का गेले, ते तर आपल्याला इथे भेटायला बोलावलं बोलवलं होतं त्यांनी आणि असं अचानक का निघून गेले, म्हणून ती विचार करत असते. इकडे घरी आल्यानंतर रोहित हा कामिनीला विचारत असतो की आज कसं काय येणं केलं तुम्ही, म्हणजे काही विशेष कारण आहे की सहजच आलात? तेवढ्यात कामिनी म्हणते नाही, विशेषच कारण आहे, आमच्या अनिकाचं लग्न ठरलंय. रोहित म्हणतो अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स, पण नवरा मुलगा आहे तरी कोण? कामिनी म्हणते आपला ऋषी. आता हे ऐकून सगळेच खूप आश्चर्यचकित होतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे ऋषीला. ऋषी रागाने नयनताराकडे बघतो आणि आपल्या आईने अनिकासोबत आपलं लग्न ठरवून दिलं परस्पर, याचं त्याला खूप वाईट वाटत असतं आणि तो तिच्याकडे खूप रागाने बघत असतो. इकडे अनिकाला मात्र खूप छान वाटत असतं, पण सगळेच जण शॉक्ड असतात की अनिका आणि ऋषी यांचा साखरपुडा कसा काय असं परस्पर ठरवतोय आणि नयनतारामध्ये काहीच का बोलत नाहीये. जेव्हा कामिनी म्हणते की अनिका आणि ऋषी यांचं लग्न ठरतंय, आता नयनताराला या सगळ्या गोष्टीची संमती आहे असं सगळ्यांना कळून चुकलेलं असतं. आता मात्र ऋषी काय करणार हे बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.